हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of SEBC. SEBCमध्ये S म्हणजे सोशली, ई म्हणजे इकॉनॉमिकली, बी म्हणजे बॅकवर्ड आणि सी म्हणजे क्लासेस होत आहे. असे SEBCचा full form socially and economically backward classes होत आहे. SEBC. SEBCमध्ये S म्हणजे सोशली, ई म्हणजे इकॉनॉमिकली, बी म्हणजे बॅकवर्ड आणि सी म्हणजे क्लासेस होत आहे. असे SEBCचा full form socially and economically backward classes होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.